मी त्याला म्हणाले, तू नेहमी काय मला मामी मामी करत असतो आणि तुला अनेक कामात मामीची आठवण येत असते. पण त्या दिवशी त्याने ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी ऐकून मला आश्चर्य वाटले. मित्रांनो, आयुष्यात माझ्या सर्व गोष्टी असून सुद्धा काहीच नव्हते, कारण मला नवरा आणि दोन मुले होती, पण तरीसुद्धा माझे आयुष्य रिकामे होते. जेव्हापर्यंत नवऱ्याचे काम सुरू होते तेव्हापर्यंत आयुष्य फार चांगले होते, पण जेव्हापासून नवऱ्याचे काम बंद झाले तेव्हापासून आयुष्यात अनेक अडचणी निर्माण होऊ लागल्या. जेव्हा नवरा जॉबवर होता तेव्हा मला कशाचीच कमी झाली नाही, कारण नवऱ्याचा जॉब चांगला होता आणि नवरा स्वभावाने फारच छान होता. त्यामुळे मला नवरा कशाचीच कमी करत नव्हता. ते फार आनंदाचे दिवस होते. आणि त्यानंतर मी एका मुलाला जन्म दिला. घरी मुलगा आल्यामुळे अजूनच आनंदाचे वातावरण पसरू लागले. हळूहळू मोठा मुलगा होऊ लागला आणि तो पाच वर्षाचा झाला तेव्हा मला एक मुलगी झाली. आता तर माझे कुटुंब पूर्ण झाले आणि घरी दोन मुले असल्यामुळे घरात एक वेगळाच आनंद निर्माण व्हायचा. पण माझ्या घरी एक व्यक्ती नेहमी यायचा, तो म्हणजे विक्की. विकी हा माझ्या नवऱ्याचा बहिणीचा मुलगा आहे. त्याची आणि माझी ओळख फार चांगली होती. त्याचे मामा म्हणजेच माझा नवरा विकीची अनेक प्रकारे मदत करायचे. त्याच्या घरची परिस्थिती त्यावेळी बरोबर नव्हती. नवरा चांगला ड्युटीवर असल्यामुळे नेहमी विकी घरी यायचा आणि हळूहळू माझ्यासोबत सुद्धा त्याचे बोलणे होऊ लागले. तसे तर नवऱ्याने अगोदरच मला विकीबद्दल सांगितले होते, विकी हा फार चांगला स्वभावाचा मुलगा आहे. ज्यावेळी माझे लग्न झाले त्यावेळी जास्त मोठा नव्हता, पण आता तो फार मोठा झाला होता, तसेच समजदार पण. तो आला की आमचे बोलणे फार चांगले व्हायचे. आता विकीचे शिक्षण पूर्ण झाले असून तो ड्युटीवर लागला होता. त्याला ड्युटी लागल्यामुळे त्याच्या घरात कशाची कमी नव्हती, पण तो नेहमी आपल्या मामाने केलेली मदत विसरत नव्हता, कारण त्याला त्याच्या मामाने फारच मदत केली होती. तसेच कधी काही लागले तर तो माझ्याकडे सुद्धा येत होता. विकी पाहायला पण फारच सुंदर होता आणि आता तर अजूनच छान दिसायचा. पण आता विक्की आपल्या कुटुंबासोबत दुसरीकडे राहत होता. आमचे बोलणे तरी होत होते. आणि एवढ्यातच मी आपल्या मुलीचे लग्न करायचे ठरवले. मुलीचे लग्न फार आनंदाने पार पडले आणि या काही दिवसात विकीची मला फारच मदत झाली होती, कारण त्याने आपल्या ऑफिसमधून काही दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या होत्या. आता मुलगी लग्न होऊन आपल्या घरी गेली होती आणि घरी फक्त मी, माझा मुलगा आणि नवरा राहत होतो. पण मला समजून आले की मुलाचे काही सवयी थोड्या वेगळ्या आहेत. तो नेहमी मला फोनवर बोलताना दिसायचा आणि त्याचे वागणे सुद्धा मला कळायला येत नव्हते. त्यानंतर मुलाला एका ठिकाणी नोकरी लागली आणि तो पण दुसरीकडे राहू लागला. आता घरी आम्ही नवरा बायकोचा राहत होतो. काही दिवस झाल्यानंतर मुलगा म्हणाला की आई, मला एक मुलगी फार आवडते आणि मला तिच्याशी लग्न करायचे आहे. आता मुलाच्या आवडीसमोर आम्ही काहीच करू शकत नव्हतो आणि त्याचे सुद्धा लग्न करून दिले आणि तो आता आपल्या बायकोसोबत दुसरीकडे राहत होता. आता घरी आम्ही नवरा बायकोच राहत होतो. पण एक दिवस असे घडले की त्यामुळे माझे आयुष्यच बदलून गेले, कारण नवऱ्याला लकवा गेला आणि त्यात त्याचे हात आणि पाय दोन्ही काम करणे कमी झाले. आम्ही बऱ्याच औषधी केल्या पण त्याचा हवा तसा असर पडला नाही. आता तर माझ्यावर दुःखाचे डोंगर आले होते. मुलाला फोन करून सर्व गोष्टी सांगितल्या.
पण मुलगा फक्त काही दिवसांसाठीच आला आणि तो म्हणाला की बायको सुद्धा प्रेग्नेंट आहे, त्यामुळे मी काही दिवस थांबू शकत नाही. मी म्हणाले तुझ्या बायकोला सुद्धा इकडे घेऊन ये, पण तो मला नाही म्हणाला. खरं तर त्याच्या बायकोला आमच्या सोबत राहायला आवडत नव्हते आणि तिचा स्वभाव वेगळा होता. मुलगी येऊन काही दिवस राहून गेली, पण मुलगी फार दूर राहायची, त्यामुळे तिला पण येणे जमत नव्हते. आता तर मला काय करावे काही कळत नव्हते, कारण मला मुलगा आणि मुलगी असून सुद्धा यावेळी माझ्या साथ द्यायला कोणीच नव्हते आणि नवऱ्याकडे बघून तर मला अजूनच वाईट वाटायचे, कारण नवऱ्याने काहीच कामे होत नव्हती. पण विक्की मला नेहमी फोन करायचा. एक दिवस मी त्याला म्हणाले की सर्व असून सुद्धा मी फार एकटी पडली आहे आणि मला काय करावे काही कळत नाही. तर विक्की म्हणाला, मामी तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे, तसेच मी लवकरच तुमच्याकडे येतो. मला हे ऐकून थोडे चांगले वाटले, कारण मला त्यावेळी कोणाची तरी साथ हवी होती. काही दिवसानंतर विक्की घरी आला. मला त्याला बघून फार आनंद झाला. मी म्हणाले, तू फार छान वेळेवर आला आहे, कारण उद्या तुझ्या मामाला हॉस्पिटलमध्ये न्यायचे होते आणि मला एकटीला ते सर्व जमत नाही. तर विक्की म्हणाला, मामी आता मी आलो आहे म्हणून तुम्ही काळजी करू नका. दुसऱ्या दिवशी आम्ही मामांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, पण आता विक्की आल्यामुळे मला एक वेगळाच आनंद येत होता. एक तर तो मला कामात पण मदत करायचा, तसेच मला अनेक गोष्टी सांगायचा आणि तो आल्यामुळे मनाला एक वेगळाच आनंद निर्माण होत होता. मी त्याला मार्केटमध्ये घेऊन गेले, कारण मला बऱ्याच वस्तू खरेदी करायच्या होत्या, पण त्या दिवशी सर्व पैसे त्यानेच दिले. त्याला मामाची स्थिती बघून फार वाईट वाटत होते. तो म्हणाला, मामाच्या तब्येतीमध्ये हवी तशी सुधारणा झाली नाही, त्यामुळे मला फार वाईट वाटत आहे. पण विकी आल्यामुळे नवऱ्याला पण चांगले वाटत होते. नवरा म्हणाला की मुले तर आता येऊन सुद्धा बघत नाही आणि फोन सुद्धा करत नाही. जेव्हापर्यंत मी चांगला होतो आणि ड्युटी करायचो तेव्हा मुलांच्या अनेक इच्छा पूर्ण करत होतो, त्यांना कशाचीच कमी होऊ देत नव्हतो. पण आज माझी स्थिती अशी असल्यामुळे मला त्यांची आवश्यकता आहे, पण मुले आहे की येऊन भेटणे तर दूर, फोन करून माझी तब्येत सुद्धा विचारत नाही, त्यामुळे फार वाईट वाटते. तर विकी आपल्या मामाला म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला कधीही आवश्यकता पडली तर मला फोन करा. मला सुद्धा विक्की म्हणाला की मामाच्या तब्येतीमुळे तुमच्यावर सर्व जबाबदाऱ्या आल्या आहेत. त्या दिवशी त्याने मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि त्याच्या बोलण्यावरून समजले की त्याला आमची फार काळजी आहे. तो तीनच दिवस राहिला, पण ते तीन दिवस माझ्यासाठी फार आनंदाचे गेले. जाताना तर त्याने काही पैसे मला दिले, मी त्याला नाही म्हणत होते, तरीसुद्धा त्यांनी मला पैसे दिले आणि म्हणाला, तुम्हाला कधीही काही आवश्यकता पडली तर मला सांगा. त्याचे शब्द मनाला लागले होते आणि त्याच्या आमच्याबद्दल प्रेम दिसत होते आणि तो जे काही आमच्यासाठी करत होता ते फार मोठी गोष्ट होती. खरं तर या गोष्टी आमच्या मुलांनी करायला पाहिजे होत्या, पण आज मुले असून सुद्धा ते कामात येत नव्हते आणि विक्की आमच्या कामात येत होता. तो गेला त्या दिवशी मला बरे वाटत नव्हते, पण तो मला नेहमी फोन करायचा आणि माझ्याशी बोलायचा, त्यामुळे मनाला छान वाटायचे.
एक दिवस अचानक विकी घरी आला, पण त्यावेळी मी घरी नव्हते. तो आपल्या मामासोबत बोलत होता. त्याचे मामा म्हणाले की सर्व असून सुद्धा आम्ही एकटे पडल्यासारखे आहोत आणि तुझ्या मामीवर सर्व जबाबदारी आल्या आहे, कारण तुला तर माहीत आहे माझ्याने आता काहीच कामे होत नाही. त्यामुळे मामी एकटी सर्व बघते, तिला बरे नसले तरीसुद्धा सगळे कामे करावी लागतात. मुलाला फोन करून सांगितले, पण मुलगा म्हणाला की आता मी येऊ शकत नाही, कारण माझा मुलगा सुद्धा लहान आहे. पण खरं तर माझ्या सुनेला येथे राहणे आवडत नाही आणि मुलगा सुद्धा आपल्या बायकोचे ऐकतो. विक्की म्हणाला की मामा मी तुम्हाला घ्यायला आलो आहे. मामाला विकीचे बोलणे समजले नाही म्हणून मामा म्हणाले, तू काय बोलतो मला समजले नाही. तर विक्की म्हणाला, मामा आता तुम्ही आमच्या शेजारीच राहायला चला, कारण तिथे राहिले तर सर्वांचे लक्ष तुमच्याकडे राहील आणि एकमेकांच्या जवळ राहिलो तर मदत सुद्धा होईल. मी आधीच या गोष्टी बोलून आलो आहे, फक्त तुमची परवानगी घ्यायची होती. तेवढ्यातच मी सुद्धा आले आणि त्याने मला सर्व गोष्टी सांगितल्या. मला तर हे ऐकून आश्चर्य वाटले, कारण त्याला आमची फारच काळजी होती आणि या काळजीमुळेच तो आता आम्हाला तिथे घेऊन जात होता. मामाला सुद्धा या गोष्टी आवडल्या आणि आम्ही पुढच्या महिन्यात तिथे राहायला गेलो. आता विकी नेहमी घरी यायचा आणि मामी मामी करायचा. मी एकदा त्याला गमतीने म्हणाले की काय नुसता मामी मामी करत असतो, तर तो म्हणाला, आई बाबा नंतर तुम्हीच मला फार साथ दिली आणि खरं तर मी आज या पदावर आहे त्यामध्ये तुमच्या सुद्धा फार पाठिंबा आहे, कारण मामाने केलेली मदत मी कधीच विसरू शकत नाही. ते नेहमी माझी मदत करायचे आणि तुम्ही सुद्धा माझी मदत करत होते, म्हणून मी कधीच तुम्हाला एकटे सोडू शकत नाही, तसेच नेहमी तुमच्या सोबत राहीन. त्याच्या या गोष्टी ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले, पण आज विक्कीमुळेच आयुष्यात एक नवीन आनंद निर्माण झाला आहे. आता आम्ही एकमेकांच्या शेजारी राहत असल्यामुळे मला कुठली अडचण सुद्धा निर्माण होत नाही, तसेच नवऱ्याला सुद्धा फार छान वाटते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.